प्रधानमंत्री पीक विमा योजना 2025साठी ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण CSCच्या माध्यमातून पीक विमा योजनेचा नेमका फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे आणि तुम्हाला या फॉर्म भरण्यासाठी किती रुपये लागणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात Samarth online YouTube channel. यासाठी PMFBYच्या पोर्टलवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटरचा इथे ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता सध्या खरीप हंगाम म्हणून इथे सेशनमध्ये खरीप निवडायचं आहे, वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर योजना निवडून घ्यायची आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना, राज्य आणि जे काही तुमचा जिल्हा असेल आणि तुमचं पीक कोणत्या पिकासाठी तुम्हाला विमा काढायचा आहे ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पिकाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला किती क्षेत्रासाठी विमा काढायचा आहे ते क्षेत्र इथे तुम्हाला टाकायचं आहे आणि कॅल्क्युलेटवरती क्लिक करायचं आहे. जे आपण शेवटच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं की कशा पद्धतीने तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. जर तुम्ही इथे 2 एकरचा पाहिजे असेल तर 2 एकर, 1 एकर पाहिजे असेल तर 0.40 आर, 1.5 एकर पाहिजे असेल तर 0.60 आर, 2 एकर असेल तर 80 आर, अशा पद्धतीने टाकून कॅल्क्युलेट करू शकता. आता यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जिल्ह्यानुसार वेगवेगळे यामध्ये जे काही दर आहे ते विम्याचे असू शकतात. आता हे झाले इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर. त्यानंतर एनरोलमेंट पार्टनरमध्ये इथे यायचं आहे आणि इथून CSCवरती क्लिक करायचं आहे, ID password टाकायचा आहे CSCचा आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला आता इथून आपलं स्टेट निवडायचं आहे आणि जी काही स्कीम आहे आपली प्रधानमंत्री फसल विमा योजना खरीप हंगाम 1 नंबरला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आता ॲप्लिकेशनमध्ये पाहू शकता न्यू, इथे न्यू हायलाईट होत आहे ऑप्शन, ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म आहे, पहिल्याच नंबरचा ऑप्शन, या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि इथून तुमचा जे काही फॉर्म आहे ते सुरू. या ठिकाणी आल्यानंतर आता आपल्याला बँक डिटेल टाकायची आहे सुरुवातीला. यासाठी तुम्हाला मॅन्युअली तुम्ही बँक डिटेल टाकू शकता किंवा तुम्हाला IFSC code माहिती असेल तर सर्च बाय IFSC कोडने तुम्हाला इथे यस करायचं आहे आणि जो काही बँकेचा तुमच्या IFSC code असेल तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय केल्याच्यानंतर तुमचं या ठिकाणी जी काही बँक असेल त्या बँकची डिटेल येऊन जाईल, कोणती ब्रँच आहे कोणती बँक आहे ती आल्याच्यानंतर त्यानंतर खाली अकाउंट डिटेल टाकायची. अकाउंट डिटेलमध्ये सेव्हिंग अकाउंट नंबर टाकायचा आहे, त्यानंतर अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे आणि चेक बँक डिटेल्स अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही याआधी विमा भरला असेल तर तुमची ऑटोमॅटिक डिटेल येणार आहे. यामध्ये नेम ॲज पर पासबुक टाकायचं आहे. आधार कार्डवरचं नाव ऑटोमॅटिक इथे आलेलं आहे, आधार नंबर आलेला आहे आणि फार्मर IDसुद्धा ऑटोमॅटिक आलेली आहे. आता पासबुकवर जसं नाव आहे तसं नाव टाकायचं आहे, बाकीची सर्व डिटेल आलेली आहे. ज्यांची बाकीची डिटेल आली नसेल त्यांना मॅन्युअली टाकावी लागेल आणि या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा. आधार नंबरच्या समोर व्हेरीफायचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचा आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय करण्यासाठी त्याच्यासमोर व्हेरीफायचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचा आहे. OTP येईल, OTP टाकून व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुमचं मोबाईल व्हेरिफिकेशन होईल. ॲड्रेसमध्ये ॲड्रेस टाकून घ्यायचा रेसिडेन्शियल आणि जे काही नॉमिनी आहे, नॉमिनी नंतर आपण देणार म्हणून मी इथे चेकबॉक्सवर टिक केलेला आहे. त्यानंतर नेक्स्टवरती यायचं आहे, सेव्ह अँड कंटिन्यू. नेक्स्टवरती आल्यानंतर आपल्या जे काही तुमची शेती ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणचं जिल्हा वगैरे गाव टाकून घ्यायचं आणि क्रॉप डिटेल ॲड करायचे आहे आणि खाली तुम्हाला ॲप्लिकेशन डॉक्युमेंटमध्ये डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. यामध्ये पासबुक, सातबारा आणि सोईंग सर्टिफिकेट आणि तुम्ही जर टेनंट असाल म्हणजे भाडेतत्वावर जमीन घेतली असेल तर त्याची तुम्हाला ते अपलोड करायचं आहे सर्टिफिकेट.
आणि जर तुमचं सामायिक असेल तर तुम्हाला शोईंग सर्टिफिकेटसोबत जे काही संमतीपत्र आहे ते सुद्धा अपलोड करायचं आहे. आता मिक्स क्रॉपिंगच्या माध्यमातून तुम्हाला जर इथे क्रॉप डिटेल टाकायची असेल तर तुम्हाला इथून पिकाचं नाव सिलेक्ट करावं लागेल आणि जे काही तुमचा रेशो आहे ते काढून घ्यायचा आहे. जर आता बऱ्याच जणांना रेशो काढताना प्रॉब्लेम येतो, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या पद्धतीने सुद्धा इथे जे आहे ते क्रॉप डिटेल टाकू शकता. ते म्हणजे कसं, तर या मिक्स क्रॉपिंगवरती अनटिक करायचं आहे, त्यानंतर डायरेक्ट इथून पिकाचं नाव निवडायचं आहे, पेरणीचे दिनांक टाकायचे आहे आणि ओनरशिपमध्ये ओनर आहे की शेअर क्रॉपर आहे की काय आहे ते सर्व इथून ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सर्वे नंबर, खाता नंबर टाकून व्हेरीफाय करायचा आहे. तिथे लँड डिटेल येईल, किती क्षेत्रासाठी तुम्हाला पिकाचा विमा काढायचा आहे ते एडिट करून व्यवस्थित क्षेत्र टाकायचं आणि ॲड डिटेलवरती क्लिक करायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला आणखीन पीक पाहिजे असेल, आणखी पिकाचा विमा काढायचा असेल तर अशाच पद्धतीने तुम्हाला पीक ॲड करावं लागणार आहे. हे शोईंग सर्टिफिकेट आहे, याच्यामध्ये माहिती भरून तुम्हाला इथे जे आहे ते अपलोड करायचं आहे. सामायिक असेल तर संमतीपत्र सोबत जोडायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या ग्रुपवरती तुम्हाला ते फॉर्मॅट सर्व मिळून जातील. आणि इथे अशा पद्धतीने बघा पीक मी ॲड केलेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करू शकता जर तुम्हाला रेशोचा प्रॉब्लेम येत असेल तर. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायचे, पासबुक अपलोड होत नसेल तर PDFमध्ये पासबुक अपलोड करू शकता. त्यानंतर सातबारा, त्यानंतर सोईंग सर्टिफिकेट आणि जर सामायिक असेल तर शोईंग सर्टिफिकेटसोबत जे काही संमतीपत्र आहे ते आणि सर्व डॉक्युमेंट अपलोड या ऑप्शनवरती क्लिक करून अपलोड करून घ्यायचे. त्यानंतर प्रिव्ह्यूचं ऑप्शन दिसेल, प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण जे काही फॉर्म आहे एकदा चेक करून घ्यायचा, bank detail, crop detail, personal detail आणि सर्व बरोबर असेल तर खाली एक सबमिटचं ऑप्शन आहे, या सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर पॉलिसी ID तुमची जनरेट झालेली आहे, अकाउंट नंबर दाखवेल, एकदा चेक करून घ्यायचा. फार्मरचा शेअर किती आहे ते तुम्हाला इथे दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर आता पेमेंटसाठी पेमेंट गेटवेमध्ये इथे तुमचा जे काही CSCचा पासवर्ड असेल तो पासवर्ड टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी एक नवीन ऑप्शन आलेला आहे यावर्षी, तुम्हाला वॉलेट पिन टाकूनसुद्धा तुम्ही याचं पेमेंट करू शकता किंवा तिथे याच्या बाजूला इलेक्ट्रॉनिक पेचं एक ऑप्शन आलेला आहे, इथूनसुद्धा तुम्ही डायरेक्ट ॲड वॉलेट म्हणजे तुमच्या वॉलेटमध्ये पैसे ॲड करू शकता. यासाठी ॲडवरती जर तुम्ही क्लिक केलं तर एक्सटर्नल एक जे आहे ते ॲड मनी टू वॉलेटवरती क्लिक करून तुम्ही QR कोडच्या माध्यमातून जे कोणी शेतकरी असेल त्यांना ते स्कॅन करून तुमच्या वॉलेटमध्ये डायरेक्ट पैसे घेऊ शकता किंवा स्वतः तुम्हाला ॲड करायचे असेल तर स्वतः ॲड करून मग ते जे काही पॉलिसीचं पेमेंट आहे, इन्शुरन्सचं जे क्रॉप इन्शुरन्सचं जे काही पेमेंट आहे ते तुम्ही इथून करू शकता. अशा पद्धतीचे हे एक नवीन ऑप्शन या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला या ऑप्शनचा वापर करायचा असेल तर करू शकता. त्यानंतर सक्सेसफुल पेमेंट झाल्यानंतर होम पेजवर यायचं आहे आणि पेड ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर पॉलिसीच्या समोर चेकबॉक्स आहे, इथे टिक करायचं आहे. त्यानंतर याचं जे काही स्टेटस प्रिंटवरती क्लिक करायचं आहे. प्रिंट केल्यानंतर या जे काही इन्शुरन्स आहे याची तुम्हाला प्रिंट काढता येणार आहे या पावतीची. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे क्रॉप इन्शुरन्सचा फॉर्म भरायचा होता, विमा भरायचा होता. ही माहिती महत्त्वाची वाटलं तर आपल्या मित्रांना शेअर करा. काही विचारायचं असेल तर कमेंट करून विचारू शकतो. धन्यवाद.